शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आता हवामानात काय बदल होत आहेत यावर आपण बारकाईने निरीक्षण करणं आवश्यक आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आता ढग जमा होऊ लागले आहेत. अरबी समुद्राच्या दक्षिणेला पावसास अनुकूल वातावरण तयार झाल्यामुळे केरळमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. मान्सून आस किंवा मान्सून ट्रप ही सध्या हिमालयाला पॅरलल उत्तर भारतामध्ये आहे आणि त्यामुळे अगदी राजस्थानपासून तर पूर्व भारतापर्यंत पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि आज आपल्याला या उपग्रही छायाचित्रामध्ये ते स्पष्ट दिसतंय. मात्र याचा अर्थ पाऊस येणार नाही असं नाही. पावसाचा प्रभाव लवकरच सुरू होणार आहे. आपल्याला शेतीची कामं करण्याकरता मुबलक अशा प्रकारचा वेळ मिळणार आहे आणि त्या वेळेत आपण आपली कामं उरकून घ्यायची आहेत. आता आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही फारसं पावसाळी वातावरण आज तयार झालेलं नाही. त्यामुळे आज मोठी उघडीप आपल्याला पूर्णतः सूर्यदर्शन बघायला मिळालेले आहे. मात्र हे हवामानात जसे बदल होतील तसं या वातावरणातही बदल होणार आहे. आपल्याला दिसतंय की अरबी समुद्रात दक्षिणेला पावसाचं वातावरण तयार होत आहे. पूर्व भारत, उत्तर भारतामध्ये पावसाळी वातावरण आहे. याचा महाराष्ट्रावर काही परिणाम होईल का याचा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये अजूनही कोकण किनारपट्टीला हलके पावसाळी सरी होत आहेत. विरळ विदर्भात पावसाळी सरी होत आहेत. जरी उपग्रही छायाचित्रांमध्ये ही परिस्थिती दाखवली गेली नसली तरी स्थानिक वातावरण तयार होऊन विरळ पाऊस महाराष्ट्रात होताना आपण बघतो, परंतु त्याचं सध्या प्रमाण कमी झालं आहे. उद्या देखील त्याचं प्रमाण कमी असेल. थोडं विदर्भात विरळ ठिकाणी आणि कोकणातही विरळ ठिकाणी किंवा मराठवाड्यातही विरळ ठिकाणी पाऊस निर्माण होऊ शकतो, परंतु त्याचा प्रभाव हा मोठ्या क्षेत्रावर असणार नाही. मात्र हवामानात बदल असा होतोय की केरळ, तामिळनाडू आणि दक्षिण कर्नाटकात पावसाचं अनुकूल वातावरण तेरा तारखेला उद्या सुरू होणार आहे. चौदा तारखेला काय होणार आहे तर पूर्व भारतातील कमी दाबाचा प्रभाव पूर्व विदर्भापर्यंत पोहोचणार आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा आणि विदर्भ असं हे वातावरण तयार होणार आहे. आणि याचं मुख्य कारण जे अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतं आहे त्याच्याशी पूर्व भारतातील हवामानाची ट्रफलाईन तयार होते आणि त्यामुळे हे वातावरण आता चौदा तारखेपासूनच बदलायला सुरुवात होईल.
पंधरा ऑगस्टला आपण बघतो की मोठं पावसाळी वातावरण दक्षिण कर्नाटक, केरळमध्ये असणार आहे आणि हे काही अंशाने आता महाराष्ट्राकडे सरकू लागलं आहे. मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात जरी नसलं तरी वातावरणात काय बदल होत आहेत हे आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहे. की तेरा तारखेला पूर्व विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकणात विरळ, उत्तर महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता नाकारता येत नाही. तो की आपल्याला स्पष्टपणे चौदा तारखेला श्रीलंकेच्या आणि केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होताना दिसतंय स्कायमेटच्या मॉडेलमध्ये आणि याची एक ट्रप लाईन पूर्व भारतातील पावसाकडे जाते. त्यामुळे तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ या परिसरात पाऊस सुरू होतोय. ज्या ठिकाणी आता पाऊस नव्हता त्या ठिकाणी आता पाऊस सुरू होतोय आणि त्याचा थोडा परिणाम चौदा तारखेलाच पूर्व विदर्भात होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला हे अरबी समुद्रातील क्षेत्र थोडं गोव्याच्या दिशेने उत्तरेला सरकण्याचा प्रयत्न करेल. त्यावेळेस आपण बघतो की महाराष्ट्रात जरी पावसाळी प्रमाण फारसं तयार झालं नसलं तरी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण अशी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे आणि त्यामुळे स्थानिक पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. A I F S model आपल्याला तेरा तारखेला म्हणजे उद्याच केरळजवळील सिस्टम तयार व्हायला सुरुवात होईल असा अंदाज देत आहे. पूर्व भारतातील आणि दक्षिण भारतातील हवामान प्रणालीमध्ये जी ट्रफ लाईन आहे ती थोडी कमजोर राहणार आहे पंधरा तारखेला, परंतु तिच्यामध्ये सोळा तारखेला वाढ होईल. आपण बघतो की सोळा तारखेला पुन्हा एकदा ही सिस्टम प्रभावी होताना दिसते आणि हळूहळू ती महाराष्ट्राकडे सरकताना दिसते. म्हणजे आपण जरी वीस तारखेपासून मोठे पाऊस म्हणत असलो तरी पावसाची सुरुवात ही सोळा सतरा तारखेपासूनच सुरू होईल आणि त्याचा परिणाम महाराष्ट्र व्हायला सुरुवात होणार आहे. सध्या हवेचा दाब हा महाराष्ट्रामध्ये वाढलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. पुढील तीन दिवसामध्ये लातूर पूर्व, नांदेड पूर्व, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया, काही प्रमाणात जळगाव आणि नाशिक पश्चिम, थोडं कोकण किनारपट्टीत पावसाची शक्यता आहे. इतरत्र पावसाचा प्रभाव फारसा असणार नाही. आता हे तीन दिवस या मॉडेलने काय दाखवलंय तर उद्या महाराष्ट्रात काय परिस्थिती असू शकते याचा आपण थोडक्यात अंदाज जर घेतला तर महाराष्ट्रामध्ये उद्या अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्याच्या उत्तरी भागात आणि एकूणच या जिल्ह्यांमध्ये पावसास पूरक वातावरण तयार होईल. काही प्रमाणात नाशिक जिल्ह्यात सुद्धा पावसास अनुकूल वातावरण राहील, परंतु महाराष्ट्रामध्ये इतरत्र फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. चौदा तारखेला मात्र आपण बघतो की मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात चौदा तारखेला सकाळीच होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर देखील हा प्रभाव पुन्हा तयार होईल आणि यामध्ये लातूर, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांचा देखील समावेश होणार आहे. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा असा अंदाज दिलेला आहे की सोलापूर, लातूर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड या जिल्ह्यात पावसाची शक्यता पंधरा ऑगस्टला आहे. इतरत्र ढगाळ परिस्थिती असू शकते, त्यामुळे एकूणच पावसास अनुकूल स्थिती या भागात आहे. कोकण किनारपट्टीला देखील हलक्या सरी होऊ शकतात. एकूणच या मॉडेलचा आपण अगदी सोळा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी आपल्याला सातत्याने पावसाळी वातावरण हे पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ असं तयार होताना दिसतंय आणि या वातावरणात भविष्यामध्ये वाढ होत जाण्याची शक्यता आहे. मान्सूनचा उत्तरार्ध हा अतिशय मुबलक पावसाचा असेल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.